सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपण येथे उपस्थित झाले त्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार मानते. सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा काढली, मुलींसाठी पहिली शाळा काढली. हे वाक्य वाचायला खूप सोपं आहे, लिहायला तर त्याहून सोपं, पण ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी किती कष्ट केले, किती खस्ता खाल्ल्या याची कल्पना करणे अवघड आहे. त्या सावित्रीबाई फुलेंनी ज्या काळात जन्म घेतला त्या कालखंडामध्ये मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. फक्त चूल आणि मूल एवढेच काय ते कार्य मुलींचे होते. आता तुम्ही म्हणाल मुलींना त्या काळात शिक्षणाचा अधिकार का नव्हता, तर त्या काळातील कर्मठ लोकांना माहीत होते की स्त्रिया जर शिकल्या, या अबला ज्या स्त्रिया आहेत त्या जर शिकल्या तर त्या सबला होतील आणि या सबला झालेल्या स्त्रिया कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्या काळात मुलींना शिकू दिले जात नव्हते. सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला, त्यांचं अवघ्या नवव्या वर्षीच लहान वयातच ज्योतिराव फुले यांच्याशी लग्न झालं. त्या अशाच एका दिवशी बाजारात गेलेल्या होत्या काहीतरी विकत घेण्यासाठी. बाजारात गेलेल्या असताना त्या बाजारामध्ये एका व्यक्तीने सर्व लोकांना त्या ठिकाणी जे जे व्यक्ती उपस्थित होते त्या सर्वांना पुस्तकं वाटले आणि त्याच्यातील एक पुस्तक सावित्रीबाईंच्या हातातही दिले. सावित्रीबाईंना तर वाचता येत नव्हते. त्या घरी आल्या आणि ज्योतिरावांना सांगितले की बघा या पुस्तकात काय लिहिले आहे, मला हे जाणून घ्यायचं आहे. तिथं त्यांची जिज्ञासा उत्पन्न झाली. सावित सावित्रीबाईंनी जेव्हा ज्योतिरावांना सांगितलं की मला हे वाचता येत नाही, मला हे तुम्ही वाचून दाखवा, मग सा ज्योतिराव त्यांना म्हणाले हे तुम्हालाच वाचावं लागेल. त्यावर सावित्रीबाई म्हणाल्या, पण आपल्या समाजात अशी परंपरा आहे की स्त्री शिक्षण घेत नाही. स्त्रियांनी जर वाचलं तर त्या पुस्तकातील ओळी अळ्या होऊन आपल्या ताटात पडतात, त्या स्त्रीचा नवरा मरतो असं सर्वजण म्हणतात. त्यासाठी ज्योतिराव त्यांना म्हणाले, हे जर तुला खरं आहे की खोटं आहे हे जर सिद्ध करायचं असेल त्यासाठी तुला आधी स्वतः शिकावं लागेल. या ठिकाणीच सावित्रीबाईंची शिक्षणाविषयीची जिज्ञासा उत्पन्न झाली आणि आपणही शिकावं असं त्यांच्या मनात आलं. असंच एका दिवशी ज्योतिराव फुले दलित वस्तू वस्तीतून जात होते. दलित वस्तीतून जाताना त्या ठिकाणी एक ज्ञाना नावाचा मुलगा होता. हा मुलगा अतिशय हुशार होता, पण त्याला लिहिता वाचता येत नव्हते. त्यावेळेस ज्योतिरावांचे जे सहकारी होते मिचर साहेब, त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये या मुलाला येऊ द्या, त्याला शिक्षण घेऊ द्या, मुलांसोबत त्याच्या बाकावर बसवा.
मिचर साहेबांनी होकार कळवला. असाच तो मुलगा त्या शाळेकडे एक दिवस निघाला. शाळेजवळ आला, शाळेच्या उंबरठ्याजवळ आला. तो वर्गात पाय टाकणार तेवढ्यात त्या वर्गातील सर्व मुले बाहेर आली. मिचर साहेबांनी विचारलं, तुम्ही सर्वजण बाहेर का आली? त्यावर त्याच्यातील त्या मुलांपैकी एक मुलगा पुढे आला आणि त्याने सांगितलं, सर, हा मुलगा दलित आहे, हा जर वर्गात आला तर आम्हाला विटाळ होईल, आम्ही याच्यासोबत बाकावर बसू शकत नाही. मग मिचर साहेब म्हणाले, ठीक आहे, बाकावर नाही बसवत त्याला, पण जमिनीवर चटई टाकून त्याला बसवेल. त्यातील एक मुलगा परत पुन्हा म्हणाला, सर, हा चटईवर बसेल, पण त्या चटईचा विटाळ या जमिनीला होईल आणि या जमिनीचा विटाळ आम्हाला होईल, परत आम्हाला घरी गेल्यानंतर आंघोळ करावी लागेल. इतकं अज्ञान त्या काळात होतं. हे जेव्हा ज्योतिरावांना कळलं तेव्हा त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी म्हटलं, हे सूर्यकिरण जेव्हा आमच्या डोक्यावर पडतात तेव्हा या सूर्यकिरणांना कधी विटाळ झालं नाही. आपण थकल्यावर जेव्हा झाडाच्या सावलीत बसतो, या झाडाला आणि त्या सावलीला कधी विटाळ झालं नाही. मग हे असं कसं अज्ञान आहे की हे सर्वजण म्हणतात की आम्हाला विटाळ होईल ते. त्यासाठी त्या दिवशी जेव्हा ज्योतिराव घरी आले आणि त्यांना सावित्रींना त्यांनी सावित्रींना सांगितलं की आपल्याला लोकांच्या मनातील हे अज्ञान दूर केलं पाहिजे. या अज्ञानाचा अंधकार आपल्याला दूर करण्यासाठी मुलांना आणि मुलींना शिक्षण दिलं पाहिजे. त्यावेळेस सावित्री म्हणाल्या, पण मुलींना शिकवणार कोण? मग तेव्हा ज्योतिराव त्यांना म्हणाले, मुलींना तुम्ही शिकवायचं. पण मला तर शिकवता येत नाही. मग ज्योतिराव म्हणाले, त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल. मग सावित्रीबाईंनी या काळ्या जमिनीलाच पाटी बनवली, गवत आणि काड्यांना पेन्सिल बनवलं आणि त्यांचं मुक्त शिक्षण चालू झालं. लहान मोठे दगड जमा करून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार त्या शिकू लागल्या. आणि असंच एक दिवस एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पुण्यातील बुधवार पेठेत ज्योतिरावांनी पहिली शाळा सुरू केली. त्यावेळेस ज्योतिराव म्हणाले, सावित्री, तू घरातलं सगळं काम आपटून शाळेत ये, तोपर्यंत मी सर्व मुलींना घेऊन शाळेत जातो. सर्व मुलींना घेऊन जेव्हा ज्योतिराव शाळेत गेले, सावित्रींनी आपल्या घरातलं सर्व काम आटोपलं आणि त्या शाळेच्या दिशेने चालू लागल्या. जेव्हा रस्त्यातून त्या जात होत्या तेव्हा काही टवाळकी मुलं पुढे आली. त्यांनी त्यांना शिव्या शाप द्यायला सुरुवात केली. ही आपला धर्म भ्रष्ट करण्यासाठी निघाली आहे, हिला जाऊ नका देऊ. पण तरी पण सावित्रींनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, त्या पुढे चालतच राहिल्या. पुढे गेल्यावर आणखी काही टवाळकी मुलांनी एक बादलीभर पाणी त्यांच्या अंगावर ओतलं, पण ओल्या चिंब झाल्यानंतरही त्यांनी माघार न घेता शाळेकडेच त्या चालू लागल्या. पुढं आणखी काही टोळा टवाळकी मुलं आली, काहींनी त्यांना जोरात दगड मारला. तो दगड सावित्रींच्या कानाला लागला आणि त्यांच्या कानातून रक्त येऊ लागलं.
जेव्हा सावित्री पुढे गेल्यावर त्यांना शाळेत गेल्या तेव्हा तिथं त्यांना काही मुली आलेल्या दिसल्या आणि ते हे जे झालेला प्रसंग होता हा सगळं विसरून त्या मुलींना शिकू लागल्या. त्याच्यातील एका मुलीने सावित्रींना विचारलं, माई तुमच्या डोळ्यात अश्रू का? त्यावेळेस त्या म्हणाल्या, नाही, असंच. परत जेव्हा शिकता शिकता परत एका मुलीचं लक्ष त्यांच्या कानाकडे गेलं. त्या मुलीने माईंना विचारलं, माई तुमच्या कानातून रक्त येत आहे म्हणून तर तुम्ही रडत नाही ना? त्यावर त्या म्हणाल्या, नाही बाळा, माझ्या कानातून रक्त येत आहे म्हणून मी रडत नाही, तर आज तुम्ही खऱ्या अर्थाने स्त्री जातीचा उद्धार केला. आज त्या होत्या म्हणून आपण सर्व मुली या ठिकाणी शिक्षण घेत आहोत. ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत, तसेच परदेशात शिक्षण आणि नोकरीसाठी आपण जात आहोत. असं कुठलंही क्षेत्र नाही ज्या ठिकाणी आज स्त्री नाही. तसेच एवढंच फक्त व्यक्तिमत्व सावित्रीबाईंचं आपल्याला सांगता येणार नाही. पुढं आता मागे जसं आपल्याकडे कोरोना विषाणू पूर्ण जगामध्ये थैमान घातलेलं होतं, तसंच त्या काळात प्लेग या साथीच्या रोगाचं थैमान घातलेलं होतं. त्यावेळेस गाठी यायच्या, या गाठी मोठ्या होऊन माणसांना ताप यायचा आणि हा ताप दिवसेंदिवस वाढत जाऊन एक दिवस माणूस मरायचा. त्यावेळेस घरातील कर्ता पुरुष म्हणजे जेव्हा सकाळ व्हायची तेव्हा घर घराचा कर्ता पुरुष मरायचा आणि संध्याकाळी चिमुरडी मुलं मरायची. लोक अशी या साथीच्या रोगामुळे पटापटा मरत होती. करायचं काय, कोणीही आपला जीव धोक्यात घालून बाहेर निघत नव्हता. सर्व आपला जीव धोक्यात न घालता घरातच राहायचे. पण या लहान मुलांना दवाखान्यात नेण्याचं काम या सावित्रीबाईंनी फुल फुलेंनी केलं. माणसं फक्त दगडात देव बघतात, पण माणसात देव बघणाऱ्या या सावित्रीबाई फुले. यावरून आपल्याला सावित्रीबाईंचं मृत्युंजय सावित्री हेही व्यक्तिमत्व आपल्याला पाहावयास मिळेल. त्यासाठी आपण सावित्रीबाईंच्या लेकी आहोत, त्यांच्यामुळेच आपण आज विविध क्षेत्रात आहोत. म्हणून मी शेवटी मुलींना एवढंच सांगेल की ज्या विश्वासाने आपले आईवडील आपल्याला शाळेत शिक्षणासाठी पाठवतात ते त्यासाठी आपण शिक्षणच घेतलं पाहिजे. इतर कोणत्याही वाईट मार्गाला न जाता आपल्यामुळे आपल्या आईवडिलांना समाजात मान खाली घालावी लागेल असं कधीही वागू नका. मला बोलण्यासाठी इथं संधी दिली त्यासाठी आणि तुम्ही मला सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्यासाठी तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.